नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या काही जाचक अटींमध्ये, नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि या निर्णयासंदर्भातील महत्त्वपूर्ण नवीन शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या बदललेल्या नियमांमुळे, अटींमुळे मित्रो हो, महाराष्ट्रातील अनेक महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेच्या व कागदपत्रांच्या अटींमध्ये काय नेमका महत्त्वपूर्ण बदल शासनाने केलेला आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती.
मित्रो हो, हा आहे नवीन शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणा करण्यासंदर्भात शासनाने निर्गमित केलेला. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय दिनांक 28 जून 2024 मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. आता मित्रो हो, या योजनेचे लाभार्थी, पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रांसंदर्भात या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आता पहिल्या परिच्छेदामध्ये या आधीचा जो शासन निर्णय 28 जून 2024 रोजी निर्गमित केलेला होता त्यातील मुद्दे आहेत आणि त्या दुसऱ्या परिच्छेदामध्ये शासन निर्णयामध्ये काय नेमकी दुरुस्ती करण्यात आलेली आहे या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आता मित्रो हो, यामध्ये काय नेमकी सुधारणा करण्यात आलेली आहेत, काय नेमक्या अटींमध्ये बदल करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रो, आता योजनेचे लाभार्थी जे आहेत ते महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. तर यामध्ये बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे फक्त कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते म्हणून या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तर आता मित्रो हो, योजनेच्या लाभार्थ्यांच्या पात्रतेच्या अटींमध्ये कोणकोणत्या अटींमध्ये बदल करण्यात आलेला आहे ठळक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामध्ये जो बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे लाभार्थ्यांच्या वयाच्या अटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे की आता या योजनेअंतर्गत 21 वर्ष पूर्ण ते कमाल वयाचे 65 वर्ष पूर्ण झालेल्या महिला या योजनेचा आता लाभ घेऊ शकणार आहेत. त्यानंतर मित्रो हो, दुसऱ्या ज्या अटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ही अट जी आहे ती आता या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे असे लाभार्थी देखील आता या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. त्यानंतर मित्रो, आता सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. आता कागदपत्रांच्या अटींमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे, कोणकोणती कागदपत्र आता आपण सादर करू शकणार आहात, तर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी मित्र हो कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे मित्र हो आता आपल्याला अधिवास प्रमाणपत्रासाठी कुठेही लाईन लावण्याची गरज नाही आहे. या चारपैकी आपल्याकडे कुठलेही कागदपत्र असेल तर आपण या योजनेसाठी डॉक्युमेंट्स म्हणून ते जोडू शकणार आहात. त्यानंतर मित्र हो, परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्म दाखला किंवा 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्र हो, परराज्यातून म्हणजे दुसऱ्या स्टेटमधील महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषांबरोबर विवाह केलेला असेल तर अशा महिलांना देखील आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा महिलांना त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक असणार आहे. या तीनपैकी कोणतंही एक कागदपत्र त्या अर्जासोबत जोडू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर मित्र हो, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तर मित्रो, आता आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कुठेही लाईन लावण्याची गरज नाही आहे. तर आपल्याकडे जर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर आपण या योजनेच्या अर्जासाठी अपलोड करू शकता, अर्जासोबत ते रेशन कार्ड जोडू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रता व कागदपत्रांच्या अटींमध्ये शासनाने ही सुधारणा केलेली आहे आणि या सुधारणा केल्यामुळे काही जाचक अटी यातून काढल्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना, महिलांना या योजनेचा मित्रो आता लाभ घेता येणार आहे. त्यानंतर मित्रो हो, महत्त्वाचं म्हणजे आता या योजनेसाठी आपल्याला किती तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे, तर योजनेच्या अंमलबजावणीसाठीची कालमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. पहा, सदर योजनेत आता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर मित्रो हो, अशा प्रकारे आपल्याला 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑफलाईन आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर आपण आपल्या गावच्या अंगणवाडी केंद्रामध्ये अर्ज सादर करू शकणार आहात. ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील सविस्तर माहितीपर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती मित्र उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या महिलांना मित्र हो जुलै व ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत.
हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाचक अटींमध्ये, नियमांमध्ये शासनाने बदल केल्यामुळे आता महाराष्ट्रातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातील प्रत्येक एका अविवाहित महिलेला देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची माहिती, हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या इतर भगिनींपर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.